हे काय करते?
तुम्हाला क्रीम रोल खायचा आहे ना?
मग त्याच्यात
चहा जास्त द्यावा लागेल.
मिंचू, मिंचू, चावू नको, चावू नको. तुझ्या नानाची काकाची टांग. हावरी हावरी. कोण आले? कोण आहे, कोण आहे?
पिझ्झा खाणार आहे?
पा, कसा आलाय?
एक नंबर.
एक नंबर. मी कसा आलाय?
मस्त.
कसा आला ना? राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आपली दिवसाची सुरुवात झाली आता चहापासून आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज सायली पण घरी आहे, घरी आले. हे काय करते?
तुम्हाला क्रीम रोल खायचा आहे ना?
मग त्याच्यात
चहा जास्त द्यावा लागेल.
तर तिने क्रीम रोल आणलाय. हा, क्रीम रोलसाठी तिने चहा आपल्याला काय बोलतात त्याला, ग्लासमध्ये दिलाय. आणि आमचा मिंचू, मिंचू नुसता उड्या मारतो, नुसता इकडून तिकडं, इकडून तिकडं.
एवढे दव पुसले तरी हे आहे.
हा ना, आमचं घर वरती आहे ना, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला. तर एवढं सगळं आम्ही पुसलं आता दोन वेळा, तिने एकदा पुसलं, मी एकदा पुसलं, तरी परत दव बिंदू येतोय. तर काय होतं काय कळत नाही. पूर्ण फ्लोअर पूर्ण असे ओलं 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 झालंय ना.
चला, आता आपल्याला जायचं.
<laughs> काल पूर्ण हे नाही झालं ब्लड टेस्ट, आता परत हात द्यायला जायचे तिला. आज परत कुठले दोन तीन हातात तीन ठिकाणी टोचतात, चार ठिकाणी. बघूया आता नक्की काय होतं. तिच्या कालचं हाताचं बघा कसं झालंय. तिथं रक्त साकळलंय तिचं, ते रक्त साकळून आहे ना, ते पूर्ण ब्लॅक रेडिश झालंय. तर आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो.
आता ते एवढी मोठी लिस्ट दिली डॉक्टरनी रक्ताची.
<laughs> सहा, सात का आठ ब्लड टेस्ट करायचे. बघतो आता. चहा वगैरे पितो, थोडाफार नाश्ता करतो आणि निघतो हिला ब्लड देण्यासाठी. मिंचू, मिंचू, चावू नको, चावू नको. तुझ्या नानाची काकाची टांग. तर आता झालेलो सायलीकडे चहा पिण्यासाठी. चहा वगैरे झाला आहे आता. इकडे बघ.
मी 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 मी. ए, पडला पडला.
होय, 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 होय. अरे टाइम प्लीज.
बाहेर पाऊस पडतोय.
बस बस, हां बस, शांत बस. तर हिचं ब्लड टेस्ट घ्यायला आम्ही चाललोय आणि तयारी चालू होती. झाले.
मला
इथे आजचा ब्लॉग बघतोय.
<laughs> भीती वाटते हिला. काय वाटते?
भीती.
<laughs> काय नाही, हिला त्याला सांगू इथल्या या हातानेच द्या.
आता काल दिलं ना.
हा, आपण मग बीट वगैरे आणू तुझं रक्त वाढवायला. थोडं म्यूट कर ना. हा हा बघा, हा बघा. ए ए उत्ताण्या, ए, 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 वय, वय, बिशुम, बिशुम. ए चावेल चावेल, मला लय चावलाय. स्वतःचा पाय चावतो येडा. मग आता आम्ही निघतो.
हा मम्मी.
तिचं ब्लड टेस्ट बघू आता.
काय नाही मम्मी, चालली ब्लड टेस्ट करायला.
लिस्ट तर भरपूर मोठी आहे आणि आत्ता निघतोय. त्यांनी बोलवलेलं आम्हाला 8:30 वाजता, वाजलेत आता <laughs> 11:20.
हा, त्यांनी सांगितलेलं उशिराने या. खावले वगैरे मी. आता जाते. त्याला जाम भीती वाटते मम्मी आज.
तिला भीती वाटते ना, ती मनातली भीती गेली पाहिजे, कारण की ते एक्सपिरियन्स एक चुकीचा आला ना, म्हणून मग ती थांबा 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 करते, पण तरी पण चाललं.
आज भीती वाटते, काय करतेस? सकाळपासून फोन नाही केला म्हणून मम्मीचा फोन नाही आला.
आता तिला मम्मीचा फोन आलाय, मम्मी पण तेच समजवते.
अगं रात्रभर झोप नाही मला. ह्यांच्या आज जागा चेंज झाली ना, त्याने मला झोप नाही.
<laughs> झोप नाही तिला.
मग सकाळी उठली तरी पण पप्पांच्या फोनवर.
तर आता नेतोय तिला. आणि आमचा मिंचू इशू, इशू, इशू.
आणि कोण आहे आज घरी आहेत काय दोघं? गेले दोघं पण. नाही काय बोलली का आज तरी?
चला जातो, पाऊस पडायच्या आधी निघतो आम्ही.
आता एका ठिकाणी चाललोय है ना बा?
हा मोठा भाऊ आहे ना आमचा,
मोठ्या भाऊंनी सांगितलंय एका ठिकाणी, तिकडे चाललोय.
ट्रस्टीच आहे काहीतरी.
आता लवकरात लवकर पोहोचतो, ऑलरेडी लेट झालाय. या ट्रॅफिकमुळे जाम कंटाळा येतो यार.
ह्याच्यापेक्षा पण हळू चालत तर उद्या पोहोचू आपण. तर आता सायलीचं ब्लड टेस्ट वगैरे झालंय. काय होतंय तुझं
काय नाही, जरा थकवा आला.
मग? काय ज्यूस वगैरे प्यायचा नको? तर इकडे आलेलो युनिक लॅबमध्ये, चांगलं आहे.
चांगलं आहे,
म्हणजे तिकडे काय बोलतात त्याला, हॉस्पिटॅलिटी चांगली आहे त्यांची, सर्व्हिस वगैरे.
सर्व्हिस पण खूप चांगली आहे.
हा, आणि म्हणजे स्वस्तात नव्हतं भरपूर.
आणि प्लस म्हणजे मिडल क्लास लोकांसाठी ज्यांना टेन्शन येतं किती जातील किती नाही, त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे.
हो, मस्त आहे, एकदम स्वस्त ते. आता हो, आता आम्ही निघतो.
आणि स्टाफ खूप फ्रेंडली आहे.
मस्त थोडं जा खाली उभी राहा, मी इकडे येतो. खाली खाली जा, त्या साईडून जा, येतो मी. तर आता आलोय आपण ओ केक्समध्ये. इथे आपल्याला जशी आवडते वॉलनट ब्राउनी ती खातो.
तर चाललो आता आतमध्ये, मी घेतो ब्राउनी वगैरे खाऊन आणि भेटतो तुम्हाला. मस्त असे केक्स वगैरे तिथे, पेस्ट्रीज आहेत आणि आपली फेवरेट आहे इथे वॉलनट ब्राउनी. हे डोनट वगैरे कधी खाल्लं नाही आम्ही. काय?
कस्टमाइज केक.
हा, हो, लाईट बघ ना कशी फ्लिकर होते.
काय?
4K मध्ये करतो ना आपण, 60 FPS मध्ये.
टेलिफोन नंबर लिहायचा आहे.
वाव.
हे तर काढायचं आणि मग
ठीक आहे,
अजून काय करायचं?
Thank you. आता हे आम्ही दोघं संपवणार.
त्यांच्याजवळ द्या. माझे झालं ठीक.
हावरी हावरी.
काही बेक नाही, हिट नाही केला.
केला, हिट केला बंद.
गरम नाही असं.
हे बघ, पकडला पकडला. हे बघ. तर आता उन्हातानात फिरून जरा काहीतरी थंड पितोय. हा, thank you. हा दादा, मोजिटो घेतलंय, मस्त लागतंय बा. कसं लागतंय सांग, मस्त लागतंय. <laughs> तर आता पितो मोजिटो आणि घरी जाऊन भेटतो तुम्हाला. तर आत्ताच आपण घरी आलोय. सायली गेले तिकडे मम्मीकडे जेवायला, आता आपण पण चाललोय. मिंचू तिथं बसलाय. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा, हे दिसतं पाय ओले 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 पाय. तर ते ह्युमिडिटीमुळे ना घरात हे होतंय, मॉइश्चर पकडते, मग ते पूर्ण लादी ओली होते. आता जितकं वेळ मी पुसेल ना तितकं वेळ परत ते सेम गोष्ट होणार. मग त्यासाठी मी ह्युमिडिटीचं ACवर हे लावलं आहे. आता हे सगळं दिसतंय ते सगळं जाईल. हे जेवढं हे दिसतंय ना थेंब, ते सगळे जातील. आता बघा, तुम्हाला पाहिजे परत दाखवतो. आता मी परत चाललो इथं. हे हॉलमध्येच आहे, किचनमध्ये नाही. आता बघा, हे बघा, हे पूर्ण सगळं हे पाय दिसतात ना, हे ओले पाय आहेत. तर आता जातो सायलीकडे. AC थोडी ह्युमिडिटीवर ठेवले. असं वाटतं कोणीतरी हे केलंय, काय बोलतात त्याला, पाणी ओतलंय असं, स्प्रे केलंय असं पाण्याचा.
तर आता जातो सायलीकडे, जेवतो वगैरे आणि येतो परत. सायलीला घेऊन इकडेच मिंचूला पण घेऊन जायचंय. हा उताना पडलंय. अरे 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 मिंचू, काय रे, काय सांगू, काय काय बाबू, पप्पा सोडून गेलेले, मम्मी पप्पा येतात. हा आपण मम्मीकडे जाऊ. हा इथं आमच्या पत्रावर असे मांजरी वगैरे येतात ना, मांजरी कुत्रे चालतात, त्याचा आवाज येतो. आता वर बघतोय बघा कसा, कधी मांजर कधी कुत्रे येतं, कधी असे कावळे वगैरे ते वरती बसून खातात वगैरे ना, मग त्याचा त्याला आवाज येतो. मग तो का जरासा तरी आवाज आला का लगेच वर. ठीक आहे, जातो मग आता सायलीकडे. आणि हा एक गोष्ट सांगायची राहिली, आता मम्मी पप्पा गावाला चाललेत उद्या. वाईट तर वाटणारच, म्हणजे आपल्या बायकोचं असं आहे आणि मग मम्मी पप्पा सोबत नसतात, वाटतं कुठे ना कुठे वाईट वगैरे वाटतंच. मग आता काय करू पण नाही शकत त्याला, सगळं म्हणजे दुसऱ्यांवर डिपेंडच राहावं लागतं आपल्या घरातले असताना सुद्धा. मग मम्मी पप्पा चालले गावाला, त्यांचं म्हणणं असतं तू आम्हाला लक्ष देत नाहीस. मग आता त्यात पण आता काय करू शकतो, ते माझ्या वाट्यालाच एवढे येत नाहीत की मी त्यांच्याकडे लक्ष देऊ शकतो. मग आता गावाला चाललेत, थोडं वाईट तर वाटतंय. बघू आता कधी येतील, तिचा कार्यक्रम असेलच पुढच्या महिन्यात, त्याच्या आधी येत आहेत का त्या त्या कार्यक्रमालाच येत आहेत फक्त, बघू.
तर आता तुम्ही बघू शकता, आता सगळं पाणी वगैरे सगळं दव आलेले सगळे निघून गेलेत, काहीच नाही, सगळं सुक्कं आहे, सगळं सुक्कं आहे. तर ह्युमिडिटीमुळे आता हे झालं होतं. आता AC बंद, AC म्हणजे ते ACमध्ये पण AC proper पूर्ण AC चालू नाही, तर ACमध्ये आपलं फक्त ह्युमिडिटी चालू आहे. ह्युमिडिटी म्हणजे मॉइश्चर वगैरे ते खेचून घेतं आतमध्ये, आणि मग फ्रेश एअर जी बाहेरची असते ती हे करतं. तर हे थंड हवा काहीच घेत नाही, फक्त जी बाहेरची हवा असेल ती आतमध्ये टाकतं. तर आता बघू, परत AC बंद केला तर I think माझ्या मते परत चालू होईल हे येणं, काय बोलतात त्याला, दव येणं. बघू मग आता.
केवढं पाणी आहे ना? तुला आवडतं पाण्यामध्ये भिजायला?
तर फ्रेंड्स, चहा वगैरे पिऊन झाला. आता मम्मी आली आम्हाला भेटायला. मम्मी गावाला जाणार आहे उद्या, मग भेटायला आले आणि बोलते की वटभरण्याचा कार्यक्रमाचं ते सगळं चाललंय बोलणं. मम्मी आले आपली. तर त्या दिवशी मी सांगितलेलं मम्मी आणि पप्पा जेवायला येणार होती, तर पप्पा जेवून गेलेत आणि मम्मी आले आता. मम्मी
गावाला असते आमची मम्मी, तसं माहीतच असेल सगळ्यांना.
हा, तर मम्मी पप्पा सगळे गावालाच असतात.
सगळे म्हणजे मम्मी पप्पाच आमच्या गावाला असतात.
म्हणजे हा, मम्मी पप्पा गावाला असतात. आता मम्मी येऊन जरा चाललंय बोलणं, तर थोडी कॅमेरा कॉन्शियस आहे, मग कॅमेरा बघितला थोडा गप्प बसते. आता मगाचपासून बोलत होती, तर कॅमेरा बघून जरा गप्प बसले, तर बोलणं चाललंय. आता मी चाललोय, मिंचो इकडे. आता मी चाललो ह्याला घेऊन, ह्याची नखं कापायची आहेत, नेल्स खूप वाढलेत. ये इकडं. हा बघा, हा बघा.
बघू परत चलो असं एखादं असलं मांजर तर मी ठेवीन आहे ना हो?
हो, ह्याचे नेल्स खूप वाढलेत.
घरात आणून ठेवीन.
आता हे हा बघा, हा बघा, हा बघा, एक नालायक गेला. एक हेडफोन तोडशील. येवा ते येव.
बेबोला माझ्या लय आवडतं. काकी मला माऊ पसंत आहे.
तर आता ह्याला घेऊन जातो डॉक्टरकडे, नेल्स कापून परत येतो. तोपर्यंत तू तो हा
मागणं कॅमेरा केलायस.
बरं मी घेते पिझ्झा चावून.
हा, तोपर्यंत पिझ्झाचा आवरून घे. पिझ्झा बनवतोय आता तुमच्यासाठी, तुझ्यासाठी, पप्पांसाठी, आणि पोरी आला तर पोरींना पण देतो. ओके.
पोरी येणार नाहीत माझ्या असं होईल.
<laughs> मस्त चीज वाला चीज आहे मस्त.
पोरींच्या आवडीचा. ते चीज आत्ताच बाहेर काढून ठेवा फ्रीज मधून.
आत्ताच नाही येड लागलाय का?
त्याला बर्फ झालाय ना.
अरे मग आत्ताच कुठे ते आपण बनवणार कधी? मग आता काढून वगैरे तू फक्त भाज्या वगैरे कापून ठेव.
मी आणखी हा
आपण पनीरचं हे करणार आहे ना, पनीर काय काय बोलतात त्याला?
पनीर पिझ्झा बोला.
हा, पनीरचं ते हा तळून तळून.
भाजून ठेवायचं.
तर ठीक आहे, येतो मग आम्ही, बाय बाय. तर फ्रेंड्स, आत्ता चालू आहे आपण डॉक्टरकडून हिला घेऊन आलोय आणि पिझ्झासाठी सामान वगैरे घेतलंय. तर आता पिझ्झा बनवायला घेतो आम्ही, आम्ही म्हणजे हां आम्हीच. आता हिला जरा दमायला झालं, आता दोन जीव घेऊन चालणार म्हटल्यावर दमणारच ना. आणि आमच्याकडं
खाणार
कोण आले? कोण आहे, कोण आहे?
पिझ्झा खाणार आहे?
दिज्ञाता जितेंद्र जाधव. हा,
पिझ्झा खाणार आहे? पिझ्झा खाणार आहे?
हाय का सगळ्यांना? हाय हाय कर.
हाय कर.
हा, तर आता पिझ्झा खायला अजून एक मेंबर वाढला आमचा. मम्मी पप्पा होतेच आणि अजून एक ना. तर आम्ही घेतो पिझ्झा बनवायला आणि बघतो काय काय लागतंय. तर फ्रेंड्स आता ए हिचं बघा, पनीर वर घे ना, तिला असं कशाला वास घ्यायला देते.
अहो पडशी.
हा घे, वास घे.
खायचंय ना
तर आज पनीर पिझ्झा बनवणार आहे. इथे पास्ता पिझ्झा सॉस आहे, मेयोनीज आहे आणि शेजवान चटणी आहे. आणि मेन इन्ग्रेडियंट तर इथे ठेवला आहे, तो बनवताना दाखवणार तुम्हाला म्हणजे काय असतं.
तुला? नको, थांब ना जरा.
तर आता ही ते पनीरचे छोटे छोटे हे करते, पीसेस करते, म्हणजे ते फ्राय करून घेईल. आणि कच्चं नाही खायचं, कच्चं का खायचं?
कच्चं नाही खायचं.
हा देते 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 देते. तर पनीर फ्राय करून घेईल, म्हणजे आपल्याला बेसवर याच्या टाकायला. तर हा बेस आपला असा असतो एक. हा आपण असा मधनं कट करायचा, त्याचे दोन पीसेस करायचे. तर एक
काय काय गाईशी बोलते ती, गाईशी बोलते.
असेच हे टाक. तर फ्रेंड्स, आता मम्मी पप्पा आलेले इकडे पिझ्झा खायला. तर पप्पा तिकडे खात आहेत आणि आपले चिनू माव चिऊ चिऊ माव दोघं पण आलेत मस्त खायला. तर आपण विचारू कसे झालेत. पप्पा कसा आलाय?
एक नंबर.
एक नंबर. बेबी
एक नंबर.
एक नंबर. कसा आलाय? असं हाय गाईस, छान झालाय बोल. <laughs> छान झालाय.
छान झालाय. हा मस्त.
हा मम्मी कसा आला?
मस्त.
मस्त आला ना?
हा एक नंबर.
आणि हे आमचे शेफ <laughs> बनवत बसले. तर मी पण आता खाऊन वगैरे घेतो, झालंय माझं पण. आता हा ब्लॉग आपण इथंच संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.